इंग्रज भारतात आले आणि त्यांनी अगदी भारत देश लुबाडून नेला. भारत म्हणजे सोन्याचं अंड देणारी कोंबडी हे ध्यानात ठेवून त्यांनी अगदी दीडशे वर्ष भारताला पिळवटून घेतलं. मात्र त्या काळात सुद्धा एक असे सावकार होते जे इंग्रजांना सुद्धा कर्ज द्यायचे. जाणून घेणार आहोत त्यांच्याबद्दल. इंग्रजांना उसने पैसे देणारे, नवाबांपेक्षाही श्रीमंत असणारे गुजराती सावकार वीरजी व्होरा यांची गोष्ट प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका. प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. पश्चिम भारतात मुघल राजवटीपासून स्वतंत्र मराठा सरकार स्थापन करणारे योद्धा छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे चौसष्ट मध्ये गुजरातमधील सुरतवर स्वारी केली. त्यांनी तेथील व्यापारी सावकार वीरजी वोरा यांची पन्नास हजार ब्रिटिश पौंड मूल्य असलेली मालमत्ता लुटली. अर्थतज्ञ, पत्रकार व लेखक प्रेमशंकर झा यांच्या मते सतराव्या आणि अठराव्या शतकातील व्यापारी सावकार जसं की सुरतचे वीरजी व्होरा, अहमदाबादचे शांतीदास आणि बंगालचे जगतशेठ घराणे यांनी इतकी संपत्ती जमा केली की त्यांना त्यावेळच्या इटलीच्या समुद्रकिनारी असलेल्या व्हेनिस शहरातील आणि भूमध्य समुद्रावरील जिनिवा शहरातील सावकारांना मागे टाकलं होतं. हे सावकार ज्यांच्या अधीन होते अशा राजे आणि नवाबांपेक्षाही ते जास्त श्रीमंत झाले होते, असं झा यांनी त्यांच्या क्राउचिंग ड्रॅगन हिडन टायगर या पुस्तकात म्हटलं आहे. मराठ्यांच्या लुटीनंतरही व्होरांची वैयक्तिक संपत्ती त्यावेळी सुद्धा सुमारे ऐंशी लाख रुपये होती. त्यांना पुन्हा उभा राहण्यास वेळ लागला नाही. व्होरा हे घाऊक व्यापार, पैशांचा व्यवहार आणि बँकिंग क्षेत्रात कार्यरत होते. सुरतमधील काही आयातीवर त्यांची मक्तेदारी होती. त्याचबरोबर मसाले, सोने चांदी, पोवळे, हस्तिदंत, शिसे आणि अफूचा ते व्यापार करत असत. मुघल काळात व्होरा यांचं सुरतच्या सुभेदाराशी चांगले संबंध होते. सुरतच्या सुभेदारानं सर्व मिरची जप्त केली, व्यापाऱ्यांकडून पैसे उकळले, ज्यामुळे व्होरांबरोबर त्याचा वाद झाला. सोळाशे अडतीस मध्ये व्होरांबरोबर पन्नास आरोपांखाली तुरुंगात टाकण्यात आलं. व्होरांनी शहाजहाच्या दरबारात त्याच्यावरील सर्व आरोप फेटाळले. बादशहानं त्यांना मुक्त केलं आणि सुभेदाराला बडतर्फ केलं. व्होरा यांना शहाजहाला चार अरबी घोडे दिल्याचा उल्लेख इतिहासात आहे. बाळकृष्ण गोविंद गोखले यांनी मर्चंट प्रिन्स वीरजी व्होरा मध्ये लिहिलं आहे की व्होरा फर्मच्या भारतातील विविध शहरांमध्ये तसंच पर्शियन गल्फ, लाल समुद्र आणि आग्नेय आशियातील बंदरांमध्ये शाखा होत्या. पर्स्पेक्टिव्ह या पुस्तकात भारतीय व्यापाऱ्यांच्या ऐतिहासिक पार्श्वभूमीचा आढावा घेत लिहिलं होतं की सुरतचा सुभेदार मुअज उज उल्फ मीर मुसा हा इंग्रजांशी व्यापार करायचा. मेहता यांच्या मते मीर मुसाशी चांगले संबंध ठेवण्यासाठी व्होरा यांनी मीर मुसा व्यापार करत असलेल्या वस्तूंचा इंग्रजांशी व्यवहार केला नाही. नंतर सोळाशे बेचाळीस मध्ये मीर मुसानं व्होरा यांना मोठ्या प्रमाणात पवाळ खरेदी करण्यासाठी मदत केली. सोळाशे त्रेचाळीस मध्ये व्होरा मीर मुसा यांच्याशी असलेल्या संबंधांचा फायदा घेत त्यांनी प्रवाळ, मिरपूड आणि इतर वस्तूंवर मक्तेदारी प्रस्थापित केली. व्होरा यांच्या नेतृत्वाखालील व्यापाऱ्यांचा गट पन्नास हजार ते दहा लाख रुपयांपर्यंत संपूर्ण माल खरेदी करत असत.
अठरा जुलै सोळाशे त्रेचाळीसच्या इंग्रजी फॅक्टरी रेकॉर्डमध्ये वोरा यांचं वर्णन युरोपियन वस्तूंचे एकमेव मक्तेदार असं केलं आहे. रेकॉर्डमध्ये पुढे म्हटलं आहे की वोरा यांनी युरोपियन व्यापारी आणि स्थानिक छोटे व्यापारी यांच्यातील व्यवहार मर्यादित केले. त्यांच्या इच्छेनुसार वेळ आणि किंमत निश्चित केली. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी आणि डच ईस्ट इंडिया कंपनीनं वीरजी वोरा यांच्याकडून कर्ज घेतलं होतं. वोरा यांनी कधीही ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीशी स्पर्धा केली नाही, पण ते सुरतमधील त्यांचे सर्वात मोठे कर्जदार आणि ग्राहकही होते. दोघांमध्ये अनेक वेळा भेटवस्तूंची देवाणघेवाण आणि पत्रव्यवहार होत असे. वोरा घेत असलेल्या उच्च व्याजदरांबद्दल ब्रिटिशांनी अनेकदा तक्रारी केल्या होत्या. वोरा त्यांच्याकडून मासिक एक ते एक पूर्णांक पाच टक्के दरम्यान व्याज घ्यायचे. गोखले यांनी एका इंग्रजी रेकॉर्डचा दाखला दिला. त्यात म्हटलंय की सुरत शहरात पैशाची मोठी टंचाई आहे. वीरजी वोरा हे एकमेव मालक आहेत. वोरा यांच्याशिवाय कोणीही कर्ज देऊ शकत नाही. आर जे ब्रँड्सनं त्यांच्या The Arabian Seas The Indian Ocean World of Seven Century या पुस्तकात लिहिलं आहे की भारतातील डच ईस्ट इंडिया कंपनीला वीरजी वोरा आणि त्यांचे जवळचे सहकारी शांतीदास झवेरी यांच्याकडून मोठ्या प्रमाणात भांडवल मिळालं होतं. वोरा यांनी अनेक इंग्रजी व्यापाऱ्यांना त्यांच्या वैयक्तिक व्यवसायासाठीही पैसे दिले होते, ज्यावर कंपनीच्या लंडन कार्यालयानं सक्त शब्दात असहमती दर्शवली होती. डच आणि ब्रिटिश दोघेही वोरा सेवा आणि हुंडी किंवा डिमांड ड्राफ्ट, ट्रॅव्हलर्स चेक यांच्या कागदपत्रांचा वापर सुरतहून आग्राला मोठ्या प्रमाणात पैसे पाठवण्यासाठी करत. डच व्यापारी अहवालानुसार वोरांची सुरत व्यापार आणि बाजारपेठेवरील आर्थिक पकड युरोपियन व्यापाऱ्यांसाठी कायमचा अडथळा निर्माण करणारी ठरली. सोळाशे सत्तर पर्यंत वोरा यांचं वय वाढलं होतं. त्याच वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेवर केलेल्या दुसऱ्या आक्रमणामुळे त्यांचं आणखीन मोठं नुकसान झालं. पुढे आपला नातू नानचंद यांच्याकडे व्यवसाय सोपवला. नंतर त्यांचा मृत्यू झाला. वोरा यांच्यासारखे असे बरेच सावकार त्या काळातही भारतात होते, जे इंग्रजांना कर्ज द्यायचे. तुम्हाला त्यांच्याबद्दल माहीत असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.